श्री शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण. सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनदिकाप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यांसी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखेमाजी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणोनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस. सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ए विषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित. प्रजादयाब्द भूसूर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजताची राजपुत्र नाम सुधर्म. प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुरागचित्ती वैराग्यशीळ. लौकिक सांगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी.
आवडे सर्वदा एकांत. श्रवण करीती शिवलीलाअमृत. बोलती शिवनामावडी. नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान. यास का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण. सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती. मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सेवेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत. परी ते न सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त. म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र. घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषीचे भार. अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता. त्रिकाळज्ञानी प्रति सृष्टिकर्ता. जो वशिष्ठाचा नातू तत्त्वता. राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार. तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र. जाळिले सत्र करोनिया. जनमेजये सर्पसत्र केले. ते आस्तिकेमध्येच राहविले. पराशराशी पुलस्तिले प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीसी दटावूनी क्षणमात्रे. प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे. वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा. तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थ बोलिलो आता. कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर. ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरू. निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती. साष्टांग नमोनी घरासी आणिती. षोडशोपचारे पूजिती. भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन. राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रदिन. ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार. रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र. भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजियानी समग्र. आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती. हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी. गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी. जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपमा तयाची. नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत. म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त. ऐक तुज सांगतो. पूर्वी या काश्मीर देशात. उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम. महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप. पृथ्वी माझे निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प. तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र. तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार. भाग्या पार नाही तिच्या.
रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गो महर्षी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलाविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिला तो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मणहस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधोन नाचू शिकविले कौतुके. आपुले जेका नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघेजण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोन सदाशिव पातला. सौदागराचा वेष धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेसी लागला अग्न. जन धावो लागले चहूकडोन एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी. तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुटमर्कट दिधले सोडून गेले पळोन वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदेप्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध जाले. सौदागर बोले वचन नेमाचा अजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोशसमवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हरहर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाडी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टिले फणीवर दशभुजा मिरविती वरचेवर कंदुक झेलित.
तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरीत हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुनी विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पाहुनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमार दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वपुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावतील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करती आयुष्यप्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्यप्रमाण सांगा स्वामी तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सहज बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाण पा. आजपासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करोनी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जै पंचमहाभूते नव्हती समग्र शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिवइच्छे करोनिया. सत्वासे निर्मिला पीतवसन रजासे सृष्टिकर्ता दुहीन.
तमाशे रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्यज्ञान त्रिभुवनी असेना. बहुत करी हा जतन. त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. हा रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासोन भूतळी आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेनि दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन त्याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधीलागे पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यांनी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचा पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषिरत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासुनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावून. आताची आणितो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून. ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यासध्यानयुक्त पढून. गुरुपासून जे आले परदारा आणि परधन. ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेता. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालोन देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती.
लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्त्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधुनीचे सलिल भरणे पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिणले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्ही आला चांडास मृत्युसमय येता धरणीस. बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निचेष्टित. चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांगा सारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन. या काळपुरुषापासोनी धरून करीत तांडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडगडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे. देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकिली मात. धनभार झाला बहुत म्हणोनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशीक्षेत्रावरी स्वधुनी की श्रोतोत्पले मृडानी रमण लिंग अर्चिले की निर्दयवासी सापडे चिंतामणी. क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी.
तैसा कमलोद्भव नंदन. ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मीक सत्यवतीनंदन औत्तानपादी कयाधू हृदयरत्न. हे शिष्य ज्यांचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वाती. तो चतुःषष्टिकळाप्रवीण निर्मळ. ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागो तेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी ते क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले की सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्ररक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्त्वता. रुद्रमहिमा तुज ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्त्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन. पत्रिका पाहिली वाचून तो द्वादशवर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करोनी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निःशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण. ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत.
तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजयजप रुद्रानुष्ठान यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाचबाधा रोग दारुण. न बांधीच सर्वथाई येथे जो मानील अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे. ते त्याजावे जीवेभावे जेवी सुशीळ हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चित अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूढकंद अभंग अभंग न विटे कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु.